नमस्कार मित्रांनो, मी वैद्य satyajeet bhojugade आयुर्वेदाचार्य आपणा सर्वांचे स्वागत करतो आयुर्वेदीय स्वस्थ शरीर व स्वस्थ मन ध्यान साधनेमध्ये. ही ध्यान साधना प्रामुख्याने अशा व्यक्तींसाठी आहे जे आपल्या सकारात्मक विचाराने स्वस्थ शरीर व स्वस्थ मन मिळवू इच्छित आहेत. सर्वात प्राचीन अशा आयुर्वेद शास्त्रामध्ये स्वस्थ शरीर व स्वस्थ मन याचे खूपच सुरेख वर्णन केलेले आहे. आपले सकारात्मक विचार हे आपल्या स्वस्थ शरीर स्वस्थ मनाची गुरुकिल्ली आहे. जसे जसे आपले विचार असतात तसे तसे आपल्या शरीरामध्ये बदल दिसून असतो. आपल्या शरीर, मन, इंद्रियांचा योग्य तो सन्मान करून स्वस्थ व निरोगी शरीर व मनासाठी आयुर्वेदीय ध्यान साधनेस आपण प्रारंभ करत आहोत. प्रथमतः योग्य व सुखकर अशा आसनांमध्ये बसा. पाठीचा कणा ताठ, मान सरळ, डोळे अलगद मिटून घ्या. शरीरावर कोणत्याही प्रकारचा ताण नाही. तुम्हाला आनंदी वाटत आहे. आपले संपूर्ण लक्ष हे आपल्या शरीरावर केंद्रित करा. एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या. श्वास घेताना या सृष्टीतील सकारात्मक ऊर्जा आपण भरभरून घेत आहोत. श्वास सोडताना शरीरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जात आहे, याची अनुभूती घ्या. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या. श्वास घेताना या सृष्टीतील आनंद, उत्साह, समाधान, चैतन्य, प्रसन्नता आपण भरभरून घेत आहोत व श्वास सोडताना शरीरातील दुःख, वेदना, त्रास, ताणतणाव, चिडचिड ही आपल्या शरीरातून बाहेर जात आहे. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. आता आपण आयुर्वेदीय ध्यान साधनेस प्रारंभ करत आहोत. ह्या साधनेचे 4 टप्पे असतील. पहिल्या टप्प्यामध्ये निसर्गाने आपणाला दिलेलं सर्वात सुंदर शरीर, या शरीराचा आपण विचार करणार आहोत. त्यानंतर आयुर्वेदीय शास्त्रानुसार हे शरीर स्वस्थ ठेवण्यासाठी आपण ध्यान करणार आहोत. त्याचसोबत आपल्याला मिळालेले सुंदर मन एकाग्र करण्यासाठी आपण तिसऱ्या टप्प्यामध्ये विचार करणार आहोत व चौथ्या टप्प्यामध्ये आपण आनंद निर्मितीचा अनुभव घेणार आहोत. आयुर्वेदीय ध्यान साधना सुरू करताना प्रथमतः आपणास एका सुखकर व योग्य अशा आसनामध्ये बसायचं आहे.
पहिल्या टप्प्यामध्ये आपण आपल्या शरीरावर संपूर्ण लक्ष केंद्रित करायचं आहे. निसर्गाने निर्माण केलेली सर्वात सुंदर रचना हे मानवी शरीर आहे. आपले डोळे मिटलेले आहेत. आपल्या शरीरावर आपलं लक्ष केंद्रित आहे. लक्ष द्या आपल्या शरीराच्या उजव्या पायाच्या अंगठ्याकडे. मनाने त्या पायाचा ताण कमी करा. नंतर उरलेल्या चार बोटांकडे लक्ष द्या. तळपायाकडे लक्ष द्या. घोट्याकडे लक्ष द्या. घोट्यापासून गुडघ्यापर्यंतचा पिंढरीचा भाग यावरील ताण आपण मनाने कमी करत आहोत. गुडघ्यावरील ताण आपण कमी करत आहोत. त्याचसोबत गुडघ्यापासून खुब्यापर्यंतचा भाग, मांडीच्या भागावरील ताण आपण कमी करत आहोत. खुब्याचा ताण कमी करत आहोत. आता आपला उजवा पाय पूर्ण शिथिल झालेला आहे, त्यावरील ताण कमी होत आहे. आता लक्ष द्या डाव्या पायाच्या बोटांकडे, डाव्या पायाच्या तळपायाकडे, डाव्या पायाच्या घोट्याकडे. यावरील ताण आपण मनाने कमी करत आहोत. आता घोट्यापासून गुडघ्यापर्यंतचा पिंडरीचा भाग यावरील ताण आपण कमी करत आहोत. त्याचसोबत लक्ष द्या गुडघ्याकडे, गुडघ्यावरील ताण आपण कमी करत आहोत. गुडघ्यापासून खुब्यापर्यंतचा मांडीचा भाग यावरील ताण आपण कमी करत आहोत. कमरेच्या खाली दोन्ही पायावरील ताण पूर्णतः कमी झालेला आहे, त्यामुळे आता आपले दोन्ही पाय शिथिल आहेत. आता लक्ष द्या पाठीच्या मणक्याकडे. खालून वरपर्यंत एक एक मणका शिथिल करत जात आहोत. पाठीच्या स्नायूंवरील ताण आपण कमी करत आहोत. आपल्या पोटाचे स्नायू, छातीचे स्नायू यावर आलेला ताण आपण कमी करत आहोत. आता लक्ष द्या उजव्या हाताच्या बोटांकडे. उजव्या हाताच्या बोटावरील ताण आपण कमी करत आहोत. उजव्या हाताच्या तळ हाताचा मनगटाचा ताण आपण कमी करत आहोत. मनगटापासून कोपऱ्यापर्यंतचा भाग मनाने आपण तिथे जायचे, तिथला ताण कमी करायचे. कोपरापासून खांद्यापर्यंतचा भाग, तेथील ताण आपण मनाने कमी करत आहोत. खांद्यावरील ताण कमी केलेला आहे. उजवा हात आता पूर्ण ताण कमी झालेला आहे व हात शिथिल झालेला आहे. आता लक्ष द्या आपल्या डाव्या हाताच्या बोटांकडे, डाव्या हाताच्या तळहाताकडे, डाव्या हाताच्या मनगटाकडे. मनगटापासून पुढील भाग पूर्णतः शिथिल झालेला आहे. मनगटापासून कोपरापर्यंतचा भाग आता आपण त्यावरील ताण कमी करत आहोत व तो शिथिल करत आहे. कोपराचा भाग, कोपरापासून खांद्यापर्यंतचा भाग, दंडाचा भाग यावरील स्नायूंवरील ताण आपण कमी करत आहे व ताण कमी केल्यामुळे तो भाग ही शिथिल झालेला आहे. डावा खांदा, दोन्ही हात आता खांद्यापासून पूर्णतः ताणरहित व शिथिल झालेले आहेत. लक्ष द्या मानेच्या मणक्याकडे. मानेचे स्नायू आपण शिथिल करत आहोत. त्याचसोबत आता आपण चेहऱ्याचे स्नायू शिथिल करत आहोत, गालाचे स्नायू शिथिल करत आहोत. त्याचबरोबर कपाळाचे स्नायू, डोळ्यांचे स्नायू, डोळ्यांचे आतली बुबुळं आपण शिथिल करत आहोत. नाकाचे स्नायू शिथिल करत आहोत. तोंडामधील जीभ आपण शिथिल करत आहोत. हनवटी शिथिल करत आहोत. आपल्या चेहऱ्याचे संपूर्ण स्नायू आता शिथिल झालेले आहेत. आपले संपूर्ण शरीर ताणरहित व शिथिल झालेले आहे. डोळे अलगद मिटलेले आहे. आनंदाची निर्मिती आपल्या शरीरामध्ये होत आहे. खूप दिवसांना आपण आपलं स्वतःचं शरीर एवढं निरखून पाहत आहोत. किती सुंदर शरीर आहे. त्या शरीरावरील सर्व ताण आपण कमी केलेले आहे. आपल्या शरीराचा पूर्ण सन्मान आपण करत आहोत. आता आपण दुसऱ्या टप्प्याकडे जाणार आहोत. आता आपण आयुर्वेदीय ध्यान शिबिरास सुरुवात करत आहोत. आपलं पूर्ण लक्ष आपल्या शरीरावर आहे. मी स्वस्थ शरीर व स्वस्थ मनासाठी तयार आहे. मी स्वस्थ शरीर व स्वस्थ मनासाठी तयार आहे. माझा माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे. माझा माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे. मी निरोगी व आनंदी बनण्यासाठी तयार आहे. मी निरोगी व आनंदी बनण्यासाठी तयार आहे. मी माझ्या वाईट सवयी बदलण्यासाठी तयार आहे. मी माझ्या वाईट सवयी बदलण्यासाठी तयार आहे. मी माझ्या नवीन स्वस्थ जीवन पद्धतीसाठी तयार आहे. मी माझ्या नवीन स्वस्थ जीवन पद्धतीसाठी तयार आहे. मी आनंदी व उत्साही बनण्यासाठी तयार आहे. मी आनंदी व उत्साही बनण्यासाठी तयार आहे. आयुर्वेदीय जीवनपद्धती जगताना मला आनंद होत आहे. आयुर्वेदीय जीवनपद्धती जगताना मला आनंद होत आहे. माझे शरीर हे पंचमहाभूतापासून बनवलेली सर्वात सुंदर रचना आहे. माझे शरीर हे पंचमहाभूतापासून बनलेली सर्वात सुंदर रचना आहे. त्या शरीर व मनाची योग्य काळजी घेताना मला आनंद होत आहे.
त्या शरीर व मनाची योग्य काळजी घेताना मला आनंद होत आहे. माझ्या शरीरातील वात, पित्त, कफ हे त्रिदोष समावस्थेत ठेवण्यास मला आनंद वाटत आहे. माझ्या शरीरातील वात, पित्त, कफ हे त्रिदोष समावस्थेत ठेवताना मला आनंद वाटत आहे. त्यासाठी मला रोज सकाळी लवकर उठण्यात आनंद वाटतो. त्यासाठी मला रोज सकाळी लवकर उठण्यात आनंद वाटतो. सकाळी उठल्यावर मी उत्साही असतो. सकाळी उठल्यावर मी उत्साही असतो. माझ्या शरीरासाठी व्यायाम करण्यात आता मला आळस वाटत नाही. माझ्या शरीरासाठी व्यायाम करण्यात मला आता आळस वाटत नाही. सकाळचा व्यायाम मी एन्जॉय करतो. सकाळचा व्यायाम मी एन्जॉय करतो. माझा जाठराग्नी व्यवस्थित आहे. माझा जाठराग्नी व्यवस्थित आहे. तो व्यवस्थित ठेवण्यासाठी मी तयार आहे. तो व्यवस्थित ठेवण्यासाठी मी तयार आहे. मी माझ्या चुकीच्या आहार पद्धती बदलण्यासाठी आनंदाने तयार आहे. मी माझ्या चुकीच्या आहार पद्धती बदलण्यासाठी आनंदाने तयार आहे. मी माझ्या नवीन जीवन पद्धतीसाठी तयार आहे. मी माझ्या नवीन जीवन पद्धतीसाठी तयार आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे व निरोगी शरीर व स्वस्थ मन हा माझा अधिकार आहे. माझा स्वतःवर विश्वास आहे व निरोगी शरीर व स्वस्थ मन हा माझा अधिकार आहे. मला आता वेळेवर जेवण्यात आनंद वाटतो. मला आता वेळेवर जेवण्यात आनंद वाटतो. मी माझे अन्न व्यवस्थित चावून आनंद घेत खातो. मी माझे अन्न व्यवस्थित चावून आनंद घेत खातो. बाहेरच्या खाण्याला मी आता आनंदाने नाही म्हणू शकतो. बाहेरच्या खाण्याला मी आता आनंदाने नाही म्हणू शकतो. मला सात्विक आहार घेणे खूप आवडते. मला सात्विक आहार घेणे खूप आवडते. माझे पचन सुधारत आहे. माझा जाठराग्नी प्रदीप्त होत आहे. माझे पचन सुधारत आहे व माझा जाठराग्नी प्रदीप्त होत आहे. अन्न व्यवस्थित पचल्यामुळे माझ्या शरीरात निर्माण होणारा हलकेपणा व उत्साह याचा आनंद मी घेत आहे. अन्न व्यवस्थित पचल्यामुळे माझ्या शरीरात निर्माण होणारा हलकेपणा व उत्साह याचा आनंद मी घेत आहे. अन्न व्यवस्थित पचल्यामुळे शरीरात निर्माण होणारे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा व शुक्र हे धातू व्यवस्थित निर्मित होत आहेत. अन्न व्यवस्थित पचल्यामुळे माझ्या शरीरात निर्माण होणारे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा व शुक्र हे धातू व्यवस्थित निर्माण होत आहेत.
त्यामुळे मला उत्साह व आनंद जाणवत आहे. त्यामुळे मला उत्साह व आनंद जाणवत आहे. माझे सप्तधातू प्राकृत आहेत. माझे सप्तधातू प्राकृत आहेत. आहाराचे व्यवस्थित पचन झाल्यामुळे सकाळी माझे पोट व्यवस्थित साफ होते. आहाराचे व्यवस्थित पचन झाल्यामुळे सकाळी माझे पोट व्यवस्थित साफ होते. माझ्या मलमूत्र घामाचे उत्सर्जन व्यवस्थित होत असल्यामुळे मी आनंदी आहे. माझ्या मलमूत्र घामाचे उत्सर्जन व्यवस्थित होत असल्यामुळे मी आनंदी आहे. माझ्या शरीरातील सर्व क्रिया व्यवस्थित होत असल्यामुळे मी आनंदी आहे. माझ्या शरीरातील सर्व क्रिया व्यवस्थित होत असल्यामुळे मी आनंदी आहे. मी माझ्या शरीराचा सन्मान करतो. ईश्वराचे खरोखर धन्यवाद करतो या स्वस्थ शरीरासाठी. मी माझ्या शरीराचा सन्मान करतो व ईश्वराचे खरोखर धन्यवाद करतो या स्वस्थ शरीरासाठी. मी धन्यवाद करतो माझ्या 5 ज्ञानेंद्रियांना व माझ्या 5 कर्मेंद्रियांना. मी धन्यवाद करतो माझ्या 5 ज्ञानेंद्रियांना व माझ्या 5 कर्मेंद्रियांना. मी धन्यवाद करतो डोळ्यांचे, ज्यामुळे मला ही सुंदर सृष्टी दिसते. मी धन्यवाद करतो डोळ्यांचे, ज्यामुळे मला ही सुंदर सृष्टी दिसते. मी धन्यवाद करतो या कानांचे, ज्याच्यामुळे मला सुमधुर आवाज ऐकायला मिळतात. मी धन्यवाद करतो या कानांचे, ज्याच्यामुळे मला सुमधुर आवाज ऐकायला मिळतात. मी धन्यवाद करतो या जिभेचे, ज्याच्यामुळे सृष्टीतील ह्या षड्रसांचा मी आनंद घेऊ शकतो. मी धन्यवाद करतो ह्या जिभेचे, ज्याच्यामुळे सृष्टीतील या षड्रसांचा मी आनंद घेऊ शकतो. मी धन्यवाद करतो ह्या नाकाचे, ज्याच्यामुळे मी सुगंध घेऊ शकतो. मी धन्यवाद करतो ह्या नाकाचे, ज्याच्यामुळे मी सुगंध घेऊ शकतो. मी धन्यवाद करतो ह्या त्वचेचे, ज्यामुळे मी स्पर्श जाणवू शकतो. मी धन्यवाद करतो ह्या त्वचेचे, ज्यामुळे मी स्पर्श जाणवू शकतो. मी धन्यवाद करतो माझ्या हातांचे, पायांचे शारीरिक हालचालींसाठी. मी धन्यवाद करतो माझ्या हातांचे, पायांचे शारीरिक हालचालीसाठी. मी धन्यवाद करतो या मुखाचा, ज्यामधून मी सुंदर शब्द बोलू शकतो. मी धन्यवाद करतो ह्या मुखाचा, ज्यामधून मी सुंदर शब्द बोलू शकतो. म्हणून मी ह्या स्वस्थ शरीराचा सन्मान करतो व मी ईश्वराचे आभार मानतो या सुंदर शरीरासाठी. माझा विश्वास आहे ईश्वराची सुंदर रचना हे मानवी शरीरच आहे. आता आपण योग साधनेच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये प्रवेश करत आहोत. शांत व स्वस्थ मन यासाठी आपण योग साधनेचा अभ्यास करत आहोत.
आता आपण दूरवर येणाऱ्या आवाजांकडे लक्ष देत आहोत. काही ठिकाणी पक्ष्यांचे आवाज येत आहेत, काही ठिकाणी गाड्यांचे आवाज येत आहेत. ते आवाज कशाचे आहेत, कोणाचे आहेत याचे विश्लेषण न करता ते आवाज पाहत राहा, ऐकत राहा. आता सावकाश आपल्या अवतीभोवतीचे जवळील 10 फुटापर्यंतचे आवाज ऐकण्याचा प्रयत्न करा. एक दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. आता तुम्ही तुमच्या श्वासाचे आवाज ऐकत आहात. श्वास आत येताना नाकाच्या पुढे गरम हवेचा भास होत आहे. शरीरातील श्वास बाहेर जाताना थंड हवेचा भास होत आहे. आता मिटलेल्या डोळ्यासमोर आपण एक यज्ञ चालू आहे अशी भावना करूया. त्या यज्ञामध्ये आपल्याला दिसत आहे की छानशी सारवलेली जमीन आहे, रांगोळी काढलेली आहे, विटांच्या बांधकामाचा यज्ञकुंड बनवलेला आहे. ऋषीमुनी त्याच्यामध्ये आहुती घालत आहेत, तेल तुपाच्या आहुत्या चालू आहेत. त्यातून निघणारी उष्णता ही तुम्हाला जाणवत आहे. ऋषीमुनींचे मंत्रोच्चार चालू आहेत. तुम्ही जो श्वास घेताय तो श्वास घेताना त्या यज्ञातून निर्माण होणारी सकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करत आहे. तुम्ही श्वास बाहेर सोडताना मनातील ताणतणाव, दुःख, वेदना ह्या यज्ञामध्ये पडून तिथे जळून समूळ नाश होत आहेत. या सृष्टीतील आनंद, चैतन्य तुमच्या श्वासाबरोबर तुमच्या शरीरात प्रवेश करत आहे. तुमच्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा श्वासाबरोबर बाहेर येताना यज्ञामध्ये पडून जळून खाक होत आहे. त्याचबरोबर तुम्ही जो श्वास घेत आहात त्यामध्ये यज्ञातून निर्माण झालेली प्रसन्नता तुमच्या शरीरामध्ये भरभरून येत आहे. तुमच्या शरीरातील दुःख, वेदना, ताणतणाव, मानसिक त्रास या सर्व गोष्टी बाहेर जाणाऱ्या श्वासाबरोबर बाहेर जात आहेत व यज्ञामध्ये पडून त्यांचा समूळ नाश होत आहे. याप्रमाणे तुम्ही दीर्घ श्वास 1 मिनिट चालू ठेवा. श्वास घ्या, घेताना सृष्टीतील व या यज्ञातून तयार झालेल्या सकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये येत आहेत असा भाव निर्माण करा आणि श्वास सोडताना तुमच्या शरीरातील दुःख, वेदना, ताणतणाव बाहेर पडून त्या यज्ञामध्ये पडून त्यांचा समूळ नाश होत आहे अशी भावना करा. दीर्घ श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. दीर्घ श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. थोड्या वेळापूर्वी तुम्ही डोळ्यांपुढे जे स्वस्थ शरीर पाहिले त्या स्वस्थ शरीरामध्ये स्वस्थ मन हे राहत असते. आता आपले शरीर व मन दोन्हीही स्वस्थ आहे. आपणाला वाटत असलेले ताणतणाव, भीती यांचा समूळ नाश झालेला आहे. आपल्याला आता आनंद, उत्साह, चैतन्यता व समाधान वाटत आहे. आता आपल्या शरीरामध्ये प्रसन्नता भरभरून आहे. दीर्घ श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. दीर्घ श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. आता आपले शरीर हे सुंदर व निरोगी आहे व त्यामध्ये स्वस्थ मन हे आनंदाने राहत आहे. कोणत्याही प्रकारचा ताणतणाव आपल्याला जाणवत नाही. कोणत्याही प्रकारची भीती आपल्याला जाणवत नाही. या सृष्टीची सर्वात सुंदर निर्मिती हे आपले शरीर व मन आहे. आपले शरीर व मन हे निरोगी व स्वस्थ आहे. आता आपण ध्यान साधनेतला चौथा टप्पा सुरू करत आहोत. आपलं मन व शरीर स्वस्थ आहे. आपण निरोगी आहोत. आपण आपल्या सर्व गोष्टींवर आनंदाने नियंत्रण ठेवू शकतो. आपल्या आहारावर आपले नियंत्रण आहे, त्यामुळे आपले वजनही नियंत्रणात येत आहे. आपल्या मनावर, विचारांवर आपले नियंत्रण आहे, त्यामुळे रात्री आपल्याला शांत व सुंदर झोप लागत आहे. आपले मनातील विचार हे पक्के असल्यामुळे आपल्याबद्दल वाईट बोलणाऱ्या, वाईट वागणाऱ्या लोकांचा आता आपल्याला काहीच फरक पडत नाही, कारण आपण आनंदी जीवन जगत आहोत. आपल्या कामावर आपले प्रेम आहे, आपल्या परिवारावर आपले प्रेम आहे. आपल्या परिवारातील छोट्या मोठ्या तक्रारी आता आपण हसतमुखपणे दुर्लक्षित करत आहोत. आता आपण आनंदी आहोत, त्यामुळं सर्व जग आनंदी आहे. जसा मी तसा जग, जसा मी तसे जग या न्यायाने आता मी आनंदी व प्रसन्न आहे, त्यामुळे माझ्या भोवतालचे जगही मला आनंदी व प्रसन्नच वाटत आहे. माझ्या रोम रोमात आनंद, प्रसन्नता, उत्साह भरलेला आहे. आता चालताना मला आत्मविश्वास पूर्ण वाटते. आता चालताना मला आत्मविश्वास पूर्ण वाटते. मी कोणतेही काम आत्मविश्वासाने, आनंदाने व उत्साहानेच करतो. दीर्घ श्वास चालू ठेवा, सावकाश सोडा. दीर्घ श्वास सुरू ठेवा, सावकाश सोडा. आता आपणाला आनंद वाटत आहे. आनंदाची निर्मिती आपल्या शरीरामध्ये झालेली आहे. आपले शरीर व मन हे आत्मविश्वासपूर्ण आहे. आता आपल्या शरीर व मनाची जागृत अवस्थेकडे यायचं आहे. डाव्या पायाचा अंगठा सावकाश हलवा. दोन्ही तळहात एकमेकावर घासा. घर्षणाने दोन्ही तळहातांमध्ये उष्णता निर्माण होत आहे. ती निर्माण झालेली उष्णता, सकारात्मक ऊर्जा आपल्या चेहऱ्यावर ठेवून ती आपल्या शरीरात प्रवेश करत आहे असा भाव निर्माण करा. चेहऱ्यावर ठेवलेल्या हातांमध्येच आपले मिटलेले डोळे अलगद उघडा. दोन्ही हात लांब करून ह्या सुंदर आयुष्याचे स्वागत करा व ईश्वराचे मनातल्या मनात धन्यवाद करा की मला स्वस्थ शरीर, निरोगी शरीर, स्वस्थ मन दिल्याबद्दल.